नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सहा मार्च दोन हजार तेवीस या दिवसाच्या चालू घडामोडी. चला तर सुरुवात करूया आजच्या पहिल्या घडामोडीला. कॅच the rain दोन हजार तेवीस मोहीम राष्ट्रपती मुर्मू यांच्या हस्ते सुरू करण्यात आली आहे. कॅच the rain दोन हजार तेवीस मोहिमेची सुरुवात अध्यक्ष द्रौपदी मुर्मू यांनी नवी दिल्लीत केली. मोहिमेची मध्यवर्ती कल्पना ही पिण्याच्या पाण्याच्या स्रोतांची शाश्वतता आहे. या समारंभाला संबोधित करताना राष्ट्रपती म्हणाले की भारताकडे जगातील फक्त चार टक्के जलसंपत्ती असल्याने जलव्यवस्थापन आणि संवर्धन ही भारतासमोरील सर्वात मोठी आव्हाने आहेत. या प्रसंगी त्यांनी जलशक्ती से नारी शक्ती या स्मरणार्थ तिकिटाचे अनावरण केले. राष्ट्रपतींनी स्वच्छ सुजल शक्ती की अभिव्यक्ती प्रकाशित केले. स्वच्छ सुजल शक्ती की अभिव्यक्ती हे राष्ट्रीय जल मिशन, जल जीवन मिशन आणि स्वच्छ भारत मिशन ग्रामीण यांच्या केस स्टडीचा संग्रह आहे. वळूया पुढील घडामोडीकडे. स्वायत्त जेमवर स्टार्टअप्सला प्रोत्साहन देत आहे. गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेस जेम ने स्वायत्त साजरा करण्यासाठी एक उत्सव आयोजित केला आहे, जो जेमवर ई व्यवहारांद्वारे स्टार्टअप्स, महिला आणि तरुणांना फायद्यासाठी समर्थन देणारा कार्यक्रम आहे, जो एक मोठे यश आहे. स्वयत हा एक कार्यक्रम आहे जो स्टार्टअप्स, महिला आणि तरुण लोकांसाठी सरकारी ई मार्केट प्लेस जेम वर ई व्यवहारांचे फायदे वाढवण्याचा प्रयत्न करतो. वळूया पुढील बातमीकडे. ओडिसाच्या तीन जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सोन्याचे साठे सापडले. पोलाद आणि खाण मंत्री प्रफुल्ल कुमार मल्लिक यांनी राज्य विधानसभेत माहिती दिली की देवगड, केओंझार आणि मयूरभंजसह ओडिसातील तीन जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सोन्याचे साठे सापडले आहेत. विज्ञान संचालनालय आणि भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षण जी एस आय यांनी प्राथमिक सर्वेक्षण केले आणि देवगड, गोपूर, गाझीपूर, कुसाकला, अडाल, सालिकाना, दिमिरमुंडा, आडस आणि केओंझरचा करागंडा परिसरात सोन्याचे साठे आढळून आले. बघूया पुढील बातमी. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने मुसीर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेवर निर्बंध लादले आहेत. Aditya Birla Capital Limited A B C L ची नवीन विमा उपकंपनी Aditya Birla Sun Life Insurance A B S L I ने नवीन युग बचत उपाय A B S L I निश्चित आयुष योजना सुरू केली आहे, ज्याचा उद्देश पॉलिसी धारकांना आर्थिक सुरक्षा प्रदान करणे आणि दीर्घकालीन बचत लाभ प्रदान करणे आहे. वळूया पुढील बातमीकडे. अभय के यांचा लघुकथा संग्रह बुक ऑफ बिहारी लिटरेचर प्रकाशित झाले आहे. बिहारचे उद्योगमंत्री समीर कुमार महासेठ यांनी बिहारमधील पाटणा येथे आयोजित Grand Trunk Road Initiatives three point zero G T R I तीन पॉईंट शून्य दरम्यान भारतीय कवी अभय कुमार यांनी संपादित केलेल्या बुक ऑफ बिहारी लिटरेचर या पुस्तकाचे प्रकाशन केले.
हार्पर कॉलिन्सने प्रकाशित केलेले हे पुस्तक दोन हजार सहाशे वर्षांच्या कालावधीत लिहिलेल्या लघुकथा आणि कवितांचा संग्रह आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी स्पेक्ट्रम अकॅडमीच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. अर्थातच व्हिडिओ लाईक केल्याबद्दल धन्यवाद.